सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. नाना शिंदे यांची प्रचारात आघाडी, युवकांमध्ये नानांची क्रेझ. जत नगरपालिकेचे बिगुल वाजले असून शहरात राजकीय वातावरण तापले आहे. यात काँग्रेस पक्षाने प्रचारात आघाडी घेतली असून माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महाविकास आघाडी रासपकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. शिंदे यांनी शहरातील प्रत्येक वॉर्डातील नेते, कार्यकर्ते व उमेदवारासोबत प्रभागात जनसंपर्क आणि बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रचाराच्या शुभारंभावेळी प्रचंड गर्दी करत जोरदार शक्ती प्रदर्शन केले. शहरात शिंदे यांनी बैठकीचा धडाका लावला आहे. त्यांच्या बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसादही मिळत आहे. त्यामुळे शहरातील राजकीय समीकरण व हालचालीस वेग लागला आहे. काँग्रेस पक्षाकडून सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य व युवकांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर सुजय उर्फ नाना शिंदे यांनी जत शहरातील अनेक प्रभागामध्ये बैठका घेत संपर्कावर भर दिला आहे. जत शहरात एकूण अकरा प्रभाग असून तेवीस उमेदवार निवडून जाणार आहेत. प्रत्येक प्रभागात उमेदवारी देत काँग्रेस पक्षाने प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रत्येक प्रभागातील उमेदवारासोबत बैठका घेत काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे यांनी संपर्क वाढवला आहे. जत शहरात स्वर्गीय बी आर काका शिंदे व स्वर्गीय अशोकदादा शिंदे यांच्या विचारांचे कार्यकर्ते तालुक्यासह शहरात जिवंत ठेवण्याचे काम नाना शिंदे यांनी केले आहे. स्वर्गीय अशोकदादा शिंदे जिल्हा परिषद सदस्य असताना शहरात मोठ्या प्रमाणात निधी आणला होता. मागील पंचवार्षिकमध्ये काँग्रेस पक्षाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून आले होते. शहरातील अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले आहेत. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना माजी आमदार विक्रम सावंत यांनी जत नगर परिषदेस भरीव निधी दिल्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. शहरात काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे. माजी आमदार विक्रम सावंत यांचे सच्चे शिलेदार म्हणून नाना शिंदे यांची ओळख आहे. जत शहरात गेल्या वर्षापासून सातत्यपूर्ण काम करत असल्यामुळे नाना शिंदे यांना जनतेतून चांगली पसंती मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. कै अरुण अण्णा शिंदे स्पोर्ट्सच्या माध्यमातून शहरात विविध उपक्रम राबवून महिलांना व युवकांना तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचे काम नाना शिंदे यांनी केले आहे. यामध्ये महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन तर अनेक वर्षापासून युवकांसाठी क्रिकेट स्पर्धा, स्वर्गीय बी आर काका शिंदे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच शहरातील जनतेचा सातत्यपूर्ण संपर्क कायम ठेवत विविध विकास कामे प्राधान्य देत असतात. अनेक प्रभागातील प्रत्येक घराची खडानखडा माहिती, होम टू होम जनसंपर्क, स्वच्छ प्रतिमा तसेच सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांशी मैत्रीपूर्ण संबंध ही नाना शिंदे यांच्या जमेच्या बाजू आहेत. नाना शिंदे यांच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल असे बहुतांशी नागरिकांचे मत आहे.
जत शहरातील सुज्ञ नागरिकांनी बळ दिल्यास नाना शिंदे यांचे नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न साकार होऊ शकते, असा त्यांच्या समर्थकांना ठाम विश्वास आहे. फक्त न फक्त शहराचा विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून शिंदे यांनी आपले काम चालू ठेवले आहे. सध्या नाना शिंदे हे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून काम पाहत आहे. शिंदे यांना प्रशासकीय कामाचा प्रदीर्घ अनुभव आहे. जत नगर परिषदेला स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. शहरात अनेक प्रभागात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. त्यांच्या वक्तृत्व शैलीमुळे शहरातील युवा वर्गामध्ये सुजय नाना शिंदे यांची एक वेगळी क्रेज निर्माण झाली आहे. म्हणून या नगर परिषदेच्या निवडणुकीत नाना शिंदे यांचे पारडे जड असल्याची चर्चा सुरू आहे.